नमस्कार मित्रांनो, चंदगडचा शेतकरी आता अवकाळी पावसापासून आणि वन्य प्राण्यांपासून हवालदिल झालेला आहे, हताश झालेला आहे. रायंदेवाडी मोठणवाडी येथील शेतकऱ्याने आपला पारंपरिक शेतीचा रखवालदार म्हणजेच भुजगावणे आपल्या शेतामध्ये लावलेले आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर असं हे भुजगावणं आहे. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना वाटतं की खरोखरच एखादा माणूस हातात काठी घेऊन या नाचण्या पिकाची रखवाली करत आहे. किती छान असा हा रखवालदार या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये उभं उभा केलेला आहे. कदाचित जे वन्य प्राणी आहेत, गवे, डुक्कर, या भुजगावण्याला बघून पळून जातील.